घरगुती कारणाचा राग मनात धरून मुलानेच वडिलाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना मंगळवेढा तालुक्यातील डोणज येथे घडली. मात्र या प्रकरणात मुलाने वडिलाचा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा बनाव केला. परंतु पोलिसांनी काही क्षणात या घटनेचा तपास लावत मुलास ताब्यात घेतले. महादेव कुसाप्पा पुजारी, वय सत्तर, हे जमिनीची वाटणी करू देत नाहीत व जनावरे पिकात गेल्याच्या कारणाने भांडण करतात. घरात पुरेसे पाणी भरू देत नाहीत. याचा राग मुलगा काशीनाथ महादेव पुजारी, वय चाळीस, याच्या मनात होता. वेळा अमावास्यानिमित्त काल शुक्रवारी शेतात पूजा करून वडील महादेव हे सायंकाळी पाच ते रात्री साडेसातच्या दरम्यान गावातील अशोक मलगोंडे यांच्या पडीक शेतातून जात होते. तेथे दबा धरून बसलेल्या मुलाने पाठीमागून त्यांच्या डोक्यात दगड घातला. यात महादेव यांचा मृत्यू झाला. दरम्यान आजोबा घरी परत का आले नाहीत म्हणून नातेवाईकांनी शोध घेतला असता ते मृतावस्थेत आढळून आले. या घटनेनंतर डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, उपनिरीक्षक नागेश बनकर हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात आपल्या वडिलाचा वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचे मुलगा काशीनाथने सांगितले. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ वह्य विभागाला घटनास्थळी पाचारण केले. मात्र पोलिसांनी मृतदेहाची प्रत्यक्ष पाहणी केली असता त्यावेळेला वेगळाच संशय जाणवला. शेजारच्या काही अंतरावरील दगड उपसल्याचे लक्षात आले. खुनाचा संशय वाटल्याने तात्काळ तपासाची सूत्रे फिरवत मुलाची कसून चौकशी केला असता अखेर त्याने घरगुती कारण सांगत वडिलाचा खून केल्याची कबुली दिली. त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. शनिवारी मंगळवेढा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने मुलाला सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.